नमस्कार मंडळी, मी जगदंबेचा सेवेकरी आपलं स्वागत करीत आहे. मंडळी, महाराष्ट्राची कुलस्वामिनी श्री तुळजाभवानीचा शारदीय नवरात्र महोत्सव मोठ्या धूमधडाक्यात साजरे केले जाते. घटस्थापनेपासून ते सीमोल्लंघनापर्यंत सर्व विधी अगदी उत्साहाने पार पाडले जातात. परंतु तुळजाभवानीच्या नवरात्र विधींची सुरुवात ही नवरात्र बसायच्या 10 दिवस आधीपासूनच सुरू होते. त्याला शयनोत्सव असे म्हणतात. शयनोत्सव म्हणजे देवीजींची मंचकी निद्रा सुरू होते. सामान्यतः नवरात्रानंतर तुळजाभवानी झोपते व कोजागिरी पौर्णिमेला उठून भक्तांना दर्शन देते, अशी माहिती भक्तांना व आराध्यांना आहे. परंतु भवानी माता वर्षातून 21 दिवस निद्रा घेते हे फार कमी लोकांना माहिती आहे. तुळजाभवानी मातेची मूर्ती ही चलमूर्ती आहे. चलमूर्ती म्हणजे ती कायमची स्थापन झालेली नसते, ती एका जागेहून दुसऱ्या ठिकाणी नेता येऊ शकते. अशी ही तुळजाभवानी मातेची मूर्ती एकमेवाद्वितीय आहे. हे उदाहरणच जगावेगळे आहे. तुळजाभवानीच्या 21 दिवसांच्या निद्रा काळाची फोड पुढीलप्रमाणे असते. नवरात्र बसायच्या आधी 8 दिवस देवी निद्रा घेते, तिला घोर निद्रा असे म्हणतात. त्यानंतर सीमोल्लंघन ते कोजागिरी पौर्णिमेपर्यंत देवी 5 दिवस निद्रा घेते, त्यास श्रमनिद्रा असे म्हणतात. व राहिलेले 8 दिवस म्हणजे देवी शाकंभरी नवरात्राच्या आधी निद्रा घेते. अशा प्रकारे वर्षातील 21 दिवस देवी सिंहासनावर नसून पलंगावर निद्रा घेते व सामान्य भाविकांना देवीचे पलंगावरच दर्शन होते. घटस्थापनेआधी देवी ज्या पलंगावर निद्रा घेते तो पलंग चांदीचा आहे. जेव्हा देवी निद्रा घेते तेव्हा देवीची पूजा सेवा करण्याचा मान तुळजापुरातील पलंगे घराण्याला आहे. देवी निद्रा घेण्याआधी चांदीच्या पलंगाची स्वच्छता केली जाते. देवी पलंगावर ज्या गाद्यांवर निद्रा घेते त्या गाद्या स्वच्छ करून त्यातील जुना कापूस पिंजून त्यात नवीन कापसाची भर घालून गाद्या भरल्या जातात. ही कापूस पिंजायचा व गादी भरायचा सेवा भाद्रपद कृष्ण सप्तमी किंवा अष्टमीला केली जाते. तुळजापूरच्या पंचक्रोशीतील भक्त आराधी तुळजापुरात येऊन सकाळपासूनच कापूस पिंजण्यासाठी मंदिरात जमा होतात. कापूस पिंजायची सेवा तुळजापुरातील बाबू मिया शेख पिंजारी या मुस्लिम घराण्याकडे आहे, तर पिंजलेला कापूस गादीमध्ये भरायची सेवा गादीवाले मामा म्हणजेच अच्युत कुलकर्णी यांच्या घराण्याकडे आहे. यावरून असे दिसून येते की तुळजाभवानीच्या दरबारात धर्म, जात, पंथ यांच्यातील भेदाला स्थान नाही. सर्वच आईची लेकरे आहेत. या सर्वात एक आश्चर्याची गोष्ट म्हणजे हा कापूस स्वच्छ करताना त्यामध्ये सराटे, झुडपांचे काटे आढळतात.
तुळजाभवानी भक्तांच्या हाकेला त्वरित धावून जाते. वर्षभर देवीला भक्तांच्या हाकेला ओ देऊन ते बोलावतील तेव्हा व त्या ठिकाणी जावे लागते. अशावेळी रानावनातून काट्याकुट्यांचा विचार न करता आई भवानी भक्त जिथे कुठे असेल तिथे धावत जाते. त्यामुळे तिच्या साडीला हे सराटे काटे लागतात व जेव्हा आई थकून झोपी जाते तेव्हा मागील वर्षीची गादी साफ करताना हे काटे भक्तांच्या दृष्टीस पडतात. देवीच्या अस्तित्वाची जणू साक्षच ते देतात. हा यामागचा भाव आहे. अशा प्रकारे देवीच्या मंचकी निद्रेसाठी सर्व तयारी देवीचे भक्तगण व तुळजापूरवासीय अगदी मनोभावे करतात. पुढील व्हिडिओमध्ये तुळजाभवानीची नवरात्राच्या आधीची घोर निद्रा म्हणजे काय, ती कशी साजरी केली जाते याविषयी आपण सविस्तर माहिती पाहूयात. तसेच देवी निद्रा का घेते, निद्रा घेण्यामागचे शास्त्रीय कारण काय, अशा अनेक रोमांचक व उत्सुकता वाढवणारी माहिती आपण लवकरच पाहूयात. माहिती आवडली असल्यास जगदंबेचा सेवेकरी या चॅनलला लाईक व शेअर करा व अशीच नवनवीन माहिती हवी असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. श्री जगदंबार्पणमस्तू.